नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज आंदोलनासाठी मुंबईच्या दिशेने कूच करत आहे. सत्तावीस ऑगस्टला जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानात उपोषण करणार आहेत. मात्र आता ओबीसी समाजाकडून या मराठा आरक्षणाला विरोध करण्यात येत आहे. याबाबत आज नागपूरमध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाची बैठक पार पडली. या बैठकीत आगामी काळातील ओबीसी आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली आहे. याबाबत दरम्यान राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. या बैठकीला राज्यभरातील महत्त्वाचे पदाधिकारी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने उपस्थित होते. यावेळी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीला तीव्र विरोध करण्यात आला. तसेच ओबीसी आंदोलनाची दिशाही ठरवण्यात आली. एवढंच नाही तर यावेळी बोलताना ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे म्हणाले की उद्यापासून राज्यभरातील सर्व जिल्ह्यांमध्ये जनजागृती मोहीम राबवली जाईल आणि पत्रकार परिषद घेऊन ओबीसी समाजाची भूमिका मांडली जाणार आहे. त्यानंतर तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नागपुरातील संविधान चौकात साखळी उपोषण केले जाईल. इतर जिल्ह्यांमध्ये स्थानिक पदाधिकारी उपोषण करून सरकारचे लक्ष वेधणार आहेत. त्याचबरोबर आम्ही पंधरा दिवसात मुंबईकडे कूच करण्याची तयारी करत आहोत. यातून आम्ही सरकारचे लक्ष आमच्या मागण्यांकडे वेधू, असं तायवाडे म्हणाले. त्यांच्या या विधानानंतर महाराष्ट्रामध्ये चर्चेला उधाण आले आहे. एवढंच नाही तर आम्हाला सरकारने हमी दिली आहे, त्यावर सरकारने ठाम राहावे. ओबीसी समाजाला जे आरक्षण दिले जात आहे त्याला धक्का लागू नये. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊन ओबीसी समाजाचे आरक्षण कमी करू नये. तसेच मराठा समाजाला ज्यांच्याकडे कोणतेही पुरावे नाहीत त्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्रे देऊ नयेत, अशी मागणीही डॉक्टर बबनराव तायडे यांनी केली. मात्र आता मराठा आरक्षणाला विरोध करत ओबीसी समाजही उपोषण करणार आहे. येत्या पंधरा दिवसात मुंबई गाठणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.